नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सर्व पेन्शनधारकांसाठी 9 मोठ्या खुशखबर, आले मोठे नवीन अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून आता सेवानिवृत्त झाला आहे किंवा तुमच्या घरात पेन्शनर्स किंवा ज्येष्ठ नागरिक असेल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. उच्च न्यायालयाकडून पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारी ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. यासोबतच केंद्र सरकारने मासिक पेन्शनबाबत अनेक नियम बदलले आहेत. पेन्शनधारकांसाठी न्यायालयाच्या आदेशानुसार सरकारने पेन्शनर्सला दिल्या मोठ्या लाभदायक आनंदाच्या बातम्या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पेन्शनर्स व ज्येष्ठ नागरिकांना दिलेले 9 लाभ. पहिला, ज्येष्ठ पेन्शनधारक नागरिकांसाठी लाभ. ज्येष्ठ नागरिक 65 वर्षावरील लोकही पॉलिसी खरेदी करू शकतील. आपण जर पेन्शनधारक किंवा ज्येष्ठ नागरिक असाल तर आपल्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. आता कोणत्याही वयाची व्यक्ती आरोग्य विमा पॉलिसी घेऊ शकते. यापूर्वी ही मर्यादा 65 वर्ष होती, ती आता सरकारने काढून टाकली आहे. त्यामुळे 65 वर्षावरील पेन्शनधारक व ज्येष्ठ नागरिकांना विमा पॉलिसी घेता येईल. IRDAI आरोग्य विमा. आरोग्य विमा खरेदी करण्याच्या नियमात मोठा बदल केला आहे. आता 65 वर्षावरील लोकही आरोग्य विमा पॉलिसी घेऊ शकतात. निवृत्त कर्मचाऱ्यांना उच्च न्यायालयाचा मोठा दिलासा. पेन्शनधारकांना यापुढे वर्षानुवर्षी प्रलंबित खटल्यासाठी न्यायालयात जावे लागणार नाही. उच्च न्यायालयाने दिलेले आदेश दिले आहे की आता निवृत्ती आणि पेन्शनच्या संबंधित खटल्याची सुनावणी दररोज होणार आहे आणि पेन्शनच्या संदर्भाने न्यायालयातील खटल्याची सुनावणी दररोज होणार आहे. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश गुरप्रीत सिंग यांनी हा आदेश जारी केला आहे. 3. ग्रॅज्युएटी चुकीच्या निर्णयामुळे व्याजासह परत करावी. पेन्शनधारकांसाठी अलाहाबाद उच्च न्यायालयाकडून मोठी बातमी. अलाहाबाद उच्च न्यायालयाने पेन्शनधारकांना दिलासा देणारा आदेश दिला आहे. चुकीच्या पगार पेमेंटच्या आधारे ग्रॅज्युएटीमधून कापलेली रक्कम 6% व्याजासह परत केली जावी. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या आधारे हा आदेश देण्यात आला आहे आणि एक महिन्याच्या आत त्याची अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. 4. हिमाचल उच्च न्यायालयाची भेट. हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाने 2016 पासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वाढीव सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. 2016 ते 2022 दरम्यान सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आता त्यांनाही त्याचा लाभ मिळणार आहे. हा निर्णय माननीय न्यायाधीश ज्योत्स्ना दुआ यांनी दिला आहे. 5. ज्येष्ठ पेन्शनधारक नागरिक EPFOचा मोठा बदल. आता PF खातेधारकांना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने दिलासा. खातेधारक स्वतःच्या किंवा त्याच्या अंमल अवलंबितांच्या उपचारासाठी खात्यातून 1 लाख रुपये काढू शकतात. यापूर्वी ही मर्यादा 50,000 रुपये एवढी होती. ही मर्यादा आता वाढवून 1 लाख रुपये करण्यात आलेली आहे. हा नियम बदल 16 एप्रिल 2024 पासून लागू झालेला आहे. 6. लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती. केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ABHA म्हणजेच आभा ID बनवण्याची मुदत वाढलेली आहे. आता आपणास सप्टेंबर 2024 पर्यंत आभा ID व नंबर मिळवावा लागेल आणि ऑक्टोबर 2024 पर्यंत CGHS ID, Abha ID number link करणे आवश्यक आहे. HDFC बँकेची ज्येष्ठ पेन्शन धारकांना सुविधा. HDFC bank ज्येष्ठ पेन्शनधारक नागरिकांना अतिरिक्त 00.50% जादा व्याज देत आहे. ज्येष्ठ नागरिक HDFC मध्ये गुंतवणूक करू शकतात. HDFC bank 5 वर्ष 1 दिवस ते 10 वर्षापर्यंत 7.75% व्याज देत आहे. 8. पेन्शनधारक पेन्शन संदर्भात चांगली बातमी. निवृत्ती वेतनासह महागाई भत्ता दिला जाईल. पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 50 टक्क्यावर ज्यांना थकबाकी मिळालेली नाही, आता त्यांना जून महिन्याच्या पेन्शनसह ही थकबाकी देण्यात येणार आहे. बँकेतून पेन्शन घेणाऱ्यांचे पेन्शन 25 तारखेपर्यंत त्यांच्या बँक खात्यात जमा होणार असून आता ते पेन्शनधारकांचे पेन्शन 30 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. 9. 65 लाख पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर. त्यांचे मासिक पेन्शन 1000 रुपयावरून 3000 रुपये करण्यात आलेले आहे. EPFOने पेन्शनधारकांचे पेन्शन वाढवण्याच्या संदर्भामध्ये खूप प्रयत्न करून त्यांच्या दैनंदिन जीवनात दिलासा प्राप्त व्हावा म्हणून पेन्शनधारकांचे पेन्शन वाढवण्यासाठी मोलाचे कार्य करत आहे. धन्यवाद.